आज आहे सर्व पितृ अमावस्या. दरवर्षी अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षातील अमावस्येला या तिथीला सर्व पितृ अमावस्या येते. हा पितृपक्षातला अंतिम दिवस असतो. ह्या तिथीला आपल्याकडे पितरांना त्यांच्या आवडीचे जेवण दाखवण्याची प्रथा आहे. माझ्या लहानपणापासून मी हे सर्व बघत आलेले आहे. माझी आई सर्व जेवण बनवायची आणि घराच्या वर जेवण ठेवायची आणि आम्ही सर्वजण बोलायचो काव काव. मी नऊ वर्षाचे असताना माझे वडील वारले. मी माझ्या लहानपणापासून कावकाव कसे करतात ते पाहत आले. सासरी आल्यानंतर सासूबाई त्यांच्या सासू सासऱ्यांसाठी कावकाव करताना मी पाहिले आहे. बावीस जुलै दोन हजार एकवीस माझ्या सासऱ्यांना देवाज्ञा झाली. तेव्हापासून मी जेवण त्यांना दाखवते. लहान असताना या सणांचा आनंद व्हायचा, कारण घरात तळणीच्या करंज्या, पुरणपोळ्या, सांदण असे वेगवेगळे पदार्थ यावेळी घरात बनायचे. पण आत्ता हे जेवण मी माझ्या सासऱ्यांसाठी बनवताना मनाच्या एका कोपऱ्यात वाईट वाटत आहे, कारण काही वर्षापूर्वी आम्ही सर्वजण एकत्र जेवण करायला बसायचो. आणि आज अशा पद्धतीने त्यांना जेवण दाखवायला लागते. असो, तर आज बघा मी जेवणामध्ये काय काय बनवलेलं आहे. माझे सासरे हे नॉनव्हेज खायचे, म्हणून मी आज मटण बनवलेले आहे. पितरांना आपल्याकडे तांदळाची खीर लागते, त्यासाठी इथे ही खीर आपली तयार झालेली आहे. ही खीर मी बासमती तांदळांपासून बनवलेली आहे. भात शिजवून घेतलेला आहे, तो मिक्सरमध्ये फिरवून नंतर दुधामध्ये घालून छान अशी खीर तयार केलेली आहे. ही कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. छान लागते खीर, एकदा नक्की करून बघा. तर मी जेवणामध्ये काय काय बनवले ते तुम्हाला दाखवते. सर्वात अगोदर आपण भात घेतलेला आहे केळीच्या पानावर. त्याच्यानंतर वर मी मटणाचा रस्सा टाकलेला आहे, मटण वाढून घेतलेलं आहे पानावर. बऱ्याच ठिकाणी हे नॉनव्हेज नाही दाखवत, पण आमच्या इकडे पितरांना नॉनव्हेज केले जातं. त्याच्यामध्ये मटण, मच्छी, अंडा सर्व असं दाखवलं जातं. त्याच्यानंतर ही पितरांसाठी केलेली मिक्स भाजी, याच्यामध्ये आपल्या घरातले सर्व कडधान्ये, त्याच्यामध्ये दुसऱ्या फळभाज्या, डेखान, करांदे, भेंडा, भोपळा, सुरण अशा सर्व भाज्या घातल्या जातात. त्याच्यानंतर हे सांदण आहे, हे तांदळाच्या पिठापासून बनवले जाते. तांदूळ धुवून सुकवून त्यांची बारीक कणी करून त्याच्यामध्ये गूळ मिक्स करून या पिठाचे हे सांदण केले जातात. त्याच्यानंतर हे आहेत तांदळाच्या पुऱ्या. तांदळाच्या पिठामध्ये गूळ घालून या पुऱ्या अशा तळणीच्या पुऱ्या करतात. या पुऱ्या दाखवलेल्या आहेत.
ही आहे तांदळाची खीर. ही खीर नेहमी केली जाते पितरांसाठी. ही आहे करंजी, तळणीची करंजी. पुरणपोळी केलेली आहे, ही पुरणपोळी. त्याच्यानंतर पापड, शेव आणि तांदळाची पापडी. हे सर्व असं जेवण मी आज बनवलेलं आहे पितरांसाठी. ही भजी, चंपाकली असं सर्व जेवण तयार केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या इकडे पितरांसाठी काय काय बनवतात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ज्यांनी कोणी अगोदर सबस्क्राईब केलं आहे त्यांनी या व्हिडिओला एक लाईक करा आणि आजचं जेवण कसं झाले ते सुद्धा सांगा. चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.